नमस्कार मंडळी हो, स्वागत आहे तुमचं गावठी बिग बॉस मध्ये. आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही बोलवतो भिकारचोट, भंगार, घरात इज्जत नसलेल्या लोकायले. बिग बॉसच्या घरातल्या पहिल्या सदस्याचं नाव आहे चिंगी जोरलावे.
बाई.
चिंगी जोरलावे, तुमच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
बाई.
तो डोळ्यात काही खुडेले का वा?
नाही.
मग मी तुला बाई दिसलो का? कावाचं म्हणून राहिली बाई बाई?
तसं नाही हो तात्या, ती मला एक बिमारी आहे बाई म्हणाची.
बिमार आहे तर दवाखान्यात खप, इथं कशाला आली?
बाई.
मला सांगा, तुम्ही बिग बॉस मध्ये काऊन आल्या?
तात्या, मला भांडणं करायची लय आदत आहे. मी कोणा संग बी भांडणं करा जाय, घरच्याशी, बहीरच्याशी, जे दिसन त्याच्या गळ्यात पडा जाय. मग मला एका जणांनी सांगितलं, तू बिग बॉस मध्ये जाय, तिथे भांडणं करायचे पैसे भेटते, म्हणून मी इथं आले. बाई.
वा वा, म्हणजे तुला भांडण करून पैसे कमवायचे म्हणून ती इथं आली.
तात्या, मला माझ्या पायावर उभं राहायचंय आणि दाखवून द्यायचं या जगाला मी काय करू शकते.
तुमचं लग्न झालं का?
तात्या, तुमच्या पोरीच्या वयाची मी, मायावर वाईट नजर नका टाकू.
अव बद दिमाखाचे, मले तो संग लग्न नाही करायचं. मग दोनदा लग्न होऊन तीनदा फारकती व्हायले.
बाई.
तू लग्न व्हायले का नाही ते सांग फक्त.
नाही वयल.
हा, मग असेच भांडणं करत राय, होणार बी नाही.
बाई. तात्या, दाखवू का तुम्हाला मावा हिसका?
अव माया गळ्यात नको पडू, तो या संग भांडणं करासाठी दुसरं आता काय करायचं आम्ही? तुम्हाला पैसे देऊन काय साठी आणले? भांडणं करासाठी. करा मग भांडणं. बिग बॉस, मी सगळ्या संग भांडणं करू शकतो, पण चिंगी संग नाही.
बाई, काऊन?
मग पिरेम येतो यावर.
अरे वटाण्याचा गोलदाना, उडू नको रे टना टना.
चिंगू, खरंच I love you, लग्न कर ना माझ्या संग.
बाई, काय प्रकार?
चिंगू, आपण फक्त पाच पोरं पैदा करू.
भाड्या, माजला का जास्त मस्ती आला का? बिग बॉस, यो मुतारी लय सटसट करू राहिला, याला घराच्या बाहेर काढा, पापी नजर याची.
छोटा मुतारी, तुम्ही जर घरात अश्लील चाळे केले तर तुमची नसबंदी करण्यात येईल.
सॉरी बिग बॉस, भावनेच्या भरात बोलून गेलो मी. मी बी भावनेच्या भरात कानाखाली मारीन मग.
मार माया कानाखाली, त्या निमित्तानं तू मला हात तर लावशील.
बाई, इतका कसा माजला रे तू?
तिसरा पारा, 2:30 वाजता.
करे पोट्या, तुही हाईट इतकी लहान कस काय राहिली?
लहानपणी माझ्या डोक्यावर हंडा पडला होता.
तुही हाईट जरी कमी आहे, पण तुझ्या ताकद रानडुकरासारखी आहे.
बाई, मला रानडुकर खूप आवडतात.
म्हणजे मी तुला आवडतो?
नाही रे, तू बेंडारीत लोळणारा डुक्कर आहे.
चिंगे, रात दिवस माझ्या डोक्यात तो विचार चालतो.
करे लहानपणी तू टाळू रॉकेल ना भरली होती का?
म्हणजे?
अरे ती पाय अवदासा केवढी, तू पाय एवढूसा वाटाण्याचा दाना.
ओ रंगीला बाबा, जंग में और प्यार में सब चलता है.
अरे ठरकी, तो कसं झालं, चड्डीत शेंगदाणा आणि गावभर धिंगाणा.
दुपारी 1:30 वाजता कचरा कचरा कुंडीत टाकावे, एस क्यू एल क्यू जलक्यू गुलीगत धोका.
हे नालायक आहे का तू?
नाही, मी तुमच्या खानदानातला थोडी आहे.
काय झालं? अगं मी असा कचरा टाकत होते तर याने कचऱ्याच्या डब्याचे झाकण बंद केले ग.
तुले कचरा टाकायचा, तू उघडणं झाकण झापूक झुपूक.
ए गोलीगत, माया नांदा लागू नको.
तो या नांदा लागायला तुला का सोनं लागलं का? तो आप सराय कुठलची?
ये पाय, मग डोक्यात जाऊ नको.
तो या डोक्यात जायला मी का उवा आहे? एस क्यू एल क्यू जलक्यू.
बाई काय प्रकार! गुलीगत, तुला मुलीला बोलायची पद्धत नाहीये का?
तू नको शिकू मला पद्धत बाई.
ए शिल्लक शानपणा नको करू हा. तू बी कुत्र्यावानी भुकू नको हा. मी तुला बोल राहिले का त्याला बोल राहिले? तो गरीब आहे म्हणून त्याचा फायदा घेऊ राहिला का? मग तू मालदार आहे तर तो हा फायदा घेऊ का? अहो मी तर खानदानी भिकारी आहे.
ए राहुल, चिंगीला काही बोलायचं नाही हा.
श्याम्या, तू मग मित्र आहे का तिचा मित्र आहे?
इथं विषय मैत्रीचा नाही, जिथं मुलीवर अन्याय होईल तिथं मी त्याच्यासाठी उभा राहीन.
श्याम्या, चिंगीच्या इतकं पुढे नको करू, ती तुझ्या संग लग्न नाही करणार.
काऊन मी करणार? काय कमी आहे मायात? करशील ना चिंगी माया संग लगन?
बाई काय प्रकार! तो तोंड पाहिला का नीट आरशात? खरजुल्या कुत्र्यावानी दिसतो तू. बरं वाटलं का आता?
जाऊ दे रे, पोरी राहतेच धोकेबाज.